नमस्कार मंडळी, आई तुझी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण बाकरवडी बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. 1 वाटी मैदा, 3 चमच रवा, अर्धा चमच ओवा, चवीनुसार मीठ. गरम केलेले तेल थोडे थोडे पाणी टाकून मी पीठ मळून घेतले आहे. थोड्या वेळासाठी पीठ झाकून ठेवले. आता आपण सारण तयार करून घेऊयात. सारण तयार करण्यासाठी 2 चमच पांढरे तीळ, 1 चमच जिरे आणि अर्धी वाटी किसलेले खोबरे भाजून घेतले आहे. हे सर्व साहित्य आपण जाडसर वाटून घेतले आहे. 1 चमच धने पावडर, अर्धा चमच लाल तिखट, चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर व आंबट गोड चिंचेचे पाणी टाकून मिक्स करून घेतले. आता छोटी पोळी लाटून त्यावर आपण आंबट गोड पाणी लावून सारण पसरवून घेतले. हळूवारपणे पोळी अशी गोल गोल गुंडाळून घेतली आणि त्याच्या सुरीनं छोट्या छोट्या लाट्या कट करून घेतल्या आणि त्या हळूवारपणे प्रेस केल्या. अशा प्रकारे आपला मसाला बाहेर सुटू नये म्हणून आपण त्यावर प्रेस केलेला आहे. आता कढईमध्ये तेल ठेवून मंद आचेवर आपली बाकरवडी तळून घेतली. किती छान आणि खुसखुशीत आपली बाकरवडी तयार झालेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.